माहीत नाही बिल्डरने, पण मग मला असं वाटलं की आपण देवघरासाठीच युटिलाइज करावं, कारण तर तो एक कोपरा असा असतो आपल्या घरातला की जिथे आपण सगळ्या मनातल्या गोष्टी बोलू शकतो, रडावं असं वाटलं तर.
शुभ सकाळ. कुठेतरी वाचण्यात आलं होतं एकदा की वाईट लोकांना वेळ देण्यापेक्षा आयुष्यात जर आपण देवाला वेळ दिला, परमेश्वराला वेळ दिला तर तो कधीही व्यर्थ जात नाही. कुठे ना कुठे ते आपल्याला कामी येतं आणि देव नेहमी आपल्या पाठीशी असतो म्हणजे असतो. फक्त तुम्ही वेळ द्या, पूर्ण श्रद्धा ठेवा त्याच्यावर, तो परमेश्वर कधीही तुमच्याकडे पाठ फिरवत नाही. याचे खूप सारे उदाहरणं आजपर्यंतच्या या आयुष्यात मला आलेले आहेत. आणि आज लहानपणापासूनच आईमुळे या सगळ्यांची प्रचिती आहे आणि श्रद्धा पण आईमुळे जास्तच बसलेली आहे.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचे आपल्या चॅनलवर मी प्रियंका अगदी मनापासून स्वागत करते आहे. कसे आहात? मजेत असाल, तब्येत ठणठणीत असेल अशी मी आशा करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर माझा जो देव्हारा आहे, देवघर आहे, तो मी कसा ऑर्गनाईज केला, कसं त्याला व्यवस्थित ठेवलेलं आहे किंवा कसं डेकोरेट केलेलं आहे हे सगळं शेअर करणार आहे. आणि मागे एक कमेंट आली होती जेव्हा मी आपल्या किचन टूरचा व्हिडिओ शेअर केला की की तुमच्या घरामध्ये देवघर नाही आहे का, तर देवघर आहे पण मी किचनमध्ये नाही ठेवलेलं आहे देवघर, त्याचं कारण तुम्हाला सांगेलच. पण जर चॅनलवर पहिल्यांदा असाल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनचं बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे तुम्ही माझा कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर चला आपण पटकन आता व्हिडिओ हॉल आहे आमचा आणि हॉलमध्येच मी पूर्व दिशेला, म्हणजे इकडची दिशा पश्चिम आणि ती दिशा पूर्व, तिकडनं सूर्य उगवतो, तर पूर्व दिशेला आहे आणि पश्चिमेला तोंड असताना देवघर ठेवलेलं आहे. आणि हॉलमध्ये एंट्री केल्यानंतर जर उजव्या बाजूला बघितलं तर देवघर समोरच दिसतं. या पद्धतीने मी देवघराची रचना इथे केलेली आहे. ॲक्च्युली हा कॉर्नर असाच होता या घरामध्ये, तो काही असं ब म्हणजे कशासाठी बनवला माहीत नाही बिल्डरने, पण मग मला असं वाटलं की आपण देवघरासाठीच युटिलाइज करावं, कारण कोपऱ्यातही राहील. इन केस कोणी मासिक धर्मातली व्यक्ती आली लेडीज तर ती डायरेक्ट सावली नाही पडत, त्याच्यामुळे मी असं ठेवलेलं आहे. तर सुरुवात हे जे तोरण वगैरे आहे ते ऑलरेडी माझ्याकडे होते, नाशिकला मी घेतलेले होते, तर ते मी लावून दिलेले आहेत, कारण पडण्यापेक्षा काहीतरी त्याचा वापर होत असला तर नक्कीच उपयोग येतो. आणि दोन दोन होते म्हणून मग म्हटलं ठीक आहे, एक बाहेर दे याला दरवाजाला लावता येतं आणि एक इथे लावलं. छान मस्त आंब्याच्या पानांचं हे तोरण आहे. आणि इकडे हे असे छान फुलं प्लास्टिकचेच फ्लॉवर्स आहेत, हे आर्टिफिशियल, तर इथं लावून दिलेले आहेत मी दोन माळा करून. लांब होत होत्या त्याच्यामुळे असं त्याला गोल फुल गाठ मारून दिलेली आहे. आणि हे झाली चौकोन तयार. त्याच्यानंतर हे जे कमळाचे फुलं दिसत आहेत, ते मी ऑनलाईन घेतलेले. मला वाटतं काहीतरी एकशे अठ्ठ्याऐंशी रुपयाला मला हे सहा मिळाले होते, पण मला पाचचाच उपयोग इथे झाला. ॲक्च्युली पूर्ण डेकोरेट करायचं होतं जसं मला हवं होतं, पण नाही होते कारण लाईटाचा इश्यू, त्याच्यामुळे ते दिसत नाही. आणि हे घर स्वतःचं नसल्यामुळे आपण जास्त तोडफोड नाही करू शकत लाईट वगैरेसाठी, कारण मी ऑलरेडी देवघरात लाईट लावलेला आहे देवाऱ्यामध्ये. तर हे फुलं मी असे लावून दिले कारण ही भिंती सु भिंत जी आहे ती सुनी सुनी दिसत होती, त्याच्यामुळे मग मला असं वाटलं की नको, उगाच सुनं सुनं दिसण्यापेक्षा काहीतरी भरलेलं चांगलं. आणखी जर दोन असते तर मी इथे नक्कीच लावले असते, पण मग ते एकच असल्यामुळे म्हटलं की जाऊ दे, म्हणून हे जे चार पाच आहेत तर ते मी असे लावून दिलेले आहेत. त्याच्यानंतर या बाजूला मी जो देवघराचा झाडू आहे तो इथेच ठेवते, घरात दुसरीकडे ठेवत नाही, कारण घरात लहान मुलगी आहे, ती कुठेही तो झाडू वापरू शकते आपलं लक्ष नसताना, त्याच्यामुळे मी एका कोपऱ्याला ठेवते. इथं माळ ठेवलेली आहे, याच्यामध्ये स्वामींचे स्वामीचरित्र सारामृत आणि नित्यसेवेचं पुस्तक आहे. आणि याच्यामध्ये जे एक्स्ट्राचं जो काही सामान लागतो जसं की धूप, अगरबत्ती, त्याच्यानंतर एक्स्ट्राच्या पोथी, वाती वगैरे हे सगळं मी याच्यात ठेवलेलं असतं. आणि मला असं वाटतं की हे चौकोनी असतं किंवा कपाटासारखं इथे नाही आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये माझा भरपूर सामान बसतो. दोन तीन वर्ष झाले मी हे घेतलं आणि वॉशेबल आहे, महिन्यातनं एकदा वॉश केलं की एकदम छान ते निघून जातं, त्याच्यामुळे याच्यात भरपूर सामान आणि हे इथे छान बसलंसुद्धा, तर हे मी इथेच ठेवून दिलेलं. त्याच्यानंतर हा देवघराचा डावा कोपरा झाला, जिथं झाडू आणि एक्स्ट्राचा जो काही सामान असतो तो मी ठेवलेला आहे. आता हा आहे उजवा कोपरा, तर याच्यात रोजच्या ज्या वस्तू वरच्यावर लागत असतात त्या मी ठेवल्या आहे, जसे की उदबत्ती, नंतर द तेल ठेवलेलं आहे, कपूर ठेवला आहे, काडीपेटी ठेवलेली आहे, रांगोळीचा डबा आहे इकडे खाली, इकडे खाली रांगोळीचा डबा, रांगोळीचे छापे आणि हळदी कुंकू ठेवलेले आहे, कुयरी. ह्या बाजूला मी हे लावून देते अगरबत्तीचं हे स्टँड. आणि हे जे आहे ना, म्हणजे कसं बऱ्याचदा धूप इकडे जातं, इथे याच्यासाठी लावत नाही कारण निधीसारखी हात लावत असते, उगाच पडलं किंवा ही खिडकी जवळ आहे, जोरात वारा आला की हे अगरबत्तीला लागू शकतं आणि त्याच्यामुळे ना उगाच ते जळेलही आणि नको ती हानी होईल, त्याच्यामुळे मग मी हे एका बाजूला ठेवते. त्यामुळे आपोआप बघा सगळा जो धूर आहे याचा धूर आहे तो बरोबर देवघरात सगळ्या देवांपर्यंत, स्वामींच्या फोटोपर्यंत सुद्धा पोहोचतं आहे, त्याच्यामुळे मग मी इथेच ठेवते. आणि धूप आणि दोन अगरबत्ती मी याच्यात लावत असते. खूप सुंदर दिसतं हे, मला वाटतं हे मी नाशिकमधनं सोनी गिफ्टमधनं घेतलेलं आहे, झालेत त्याला तीन वर्ष. त्याच्यानंतर आता हे मी सध्याच घेतलं होतं, याच्याबद्दल सांगितलं आहे. आणि खूप छान ही पाटी मिळाली, तर याच्यामुळे अजून छान दिसतो देव्हारा. रांगोळीशिवाय देव्हारा अपूर्ण असतो, म्हणजे रोजची दैनंदिन आपण पूजा करतो तशी देवासमोर रांगोळी झालीच पाहिजे, त्याच्या शिवाय अपूर्ण अपूर्ण वाटतं. आणि म्हणूनच मी टूर देत न म्हणजे देव्हारा दाखवत नव्हती, टूर नाही की देवघर कसं आहे, कारण ही एक गोष्ट कमी होती देव्हाऱ्यामध्ये. अजून एक दोन गोष्टी कमी आहेत, पण मला असं वाटतं की स्वतःचं घर झाल्यावरच त्या गोष्टी कराव्यात, तोपर्यंत जेवढं आहे जेवढं होईल तेवढं. तर एवढं मी छान सजवलेलं असतं. तर हे झालं की मी देवघर आता कसं सजवलेलं आहे. या देव देवघर इथे ठेवण्यामागचं कारण तर ही पूर्व दिशा तर होऊनच जाते, पण इथे आता शेजारीच तुळशी वृंदावन ठेवायला पण छान जागा आहे, म्हणजे जेणेकरून लागोहात पूजा होते, दिवा वगैरे लागून जातो संध्याकाळी सकाळी, आणि इथल्या इथेच सूर्यनारायणाला पण अर्घ्य दिला जातो. तर ही गोष्ट मला इथं बेस्ट वाटली, म्हणून मग देवघर जे आहे ते मी इथं ठेवून दिलं, म्हणजे कसं दोघं कामं एका वेळेस होतं आणि बघताना पण जर बघितलं ना तर खूप सुंदर दिसतं, तुम्ही बघू शकतात. आणि आता देवघरात मी देव कसे मांडलेले आहे तेही तुम्हाला दाखवते. तर ही फळी आहे. हा जो देव्हारा आहे तुम्ही दोन हजार वीसमध्ये बनवून घेतलेला होता, प्युअर सागाचा देव्हारा आहे हा. आम्ही अडावदला होतो तेव्हा. तर इकडे फळी आहे, त्याच्यावर मी देवांसाठी प्रसाद आणि पाणी रोज ठेवलेलं असतं बदलून. त्याच्यानंतर दिवा लावलेला आहे. आणि सगळ्यात आता पायऱ्यांचा देवघर पाहिजे असं नेहमी म्हटलं जातं, कारण पायऱ्या असल्या ना तर सगळे देव आपल्याला व्यवस्थित ठेवता येतात. तर याच्यात जी पायरी आहे ती मला देवघर देव्हारा घेतानाच मिळालेली होती. इकडच्या कॉर्नरमधनं थोडी दिसते आहे बघा त्या पायऱ्या, त्या ज्या दोन पायऱ्या आहेत ना, दोनच पायऱ्या आहेत याला, मग ही एक तिसरी पायरी होऊन जाते बरोबर. तर सगळ्यात वरच्या पायरीवर मी ज्या मोठ्या मूर्ती किंवा स्वामींचा फोटो, घंटी ह्या सगळ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत. मला इथे पण काहीतरी लावायचं आहे, पण काय लावावं सुचेना. जर तुम्हाला वाटतं की मी काय लावावं इथे तर मला नक्की क कमेंट करून सांगा, म्हणजे जे काही जे चांगलं दिसेल ते. त्याच्यानंतर इकडे पिंड ठेवलेली आहे महादेवांची, लक्ष्मी मातेची मूर्ती आहे, रेणुका मातेची मूर्ती आहे, इकडे बाळकृष्ण, गणपती बाप्पा आणि अन्नपूर्णा माता ठेवलेली आहे. आता अन्नपूर्णा माता आहे म्हणजे तिघं देवी मला एकत्र ठेवायचा होता, पण ही जी पायरी आहे ना ती खूप छोटी आहे, तिथे वाटी एकदम छोटी वाटी पण नाही बसत, खूप छोटी वाटी घेतली तर मूर्ती त्याच्यात बसणार नाही अन्नपूर्णा मातेची. तर मग म्हणून ही ही प्लेट तर बसतच नाही, पडून येते, मोजून एवढी एवढीच ती बसते, मग उगाच ठेवायचं आणि पडून जायची. म्हणून मग ही जी मूर्ती आहे ती खाली ठेवलेली आहे आणि मग त्याच्या शेजारी गणपती बाप्पा आणि बाळकृष्ण ठेवलेले आहेत. नाहीतर बऱ्याच जणींना प्रश्न पडेल की दोन देवी एकत्र, मग महादेवांचे पिंड, तर असं कारण असल्यामुळे मी असं ॲडजस्ट केलं. आई आली होती, आईने पण ट्राय करून बघितलं की असं खालीवर होतं आहे, पण मग आता करणार काय, माझ्याकडे ऑप्शन नाही. मी सगळे पर्याय ट्राय करून बघितले पण नाही होत आहे, म्हणून मग मी आता सध्या तरी खालीच ठेवलं आहे. जेव्हा केव्हा आपलं देवघर मोठं होईल तेव्हा ठेवू अगदी व्यवस्थितरित्या. त्याच्यामुळेच मी लिमिटेडच देव ठेवलेले आहेत. आता कुळदैवत नाही आहे आमच्या फॅमिलीमध्ये. कुळदैवत आमचं जे गावी देवघर आहे मोठं, तिथे पूर्ण आमचे कुळातले जे सगळे लोक आहेत, जेवढी मोठी फॅमिली आहे तेवढे सगळे लोक त्या देवघरीच पूजेच्या दिवशी एकत्र येतात. म्हणजे नवमीला, नवरात्रामध्ये अष्टमी नवमीला तिथे मोठी पूजा होते आणि तेव्हा त्या देवघरीच देवीची पूजा तिथे होत असते रोज. म्हणून देवीचा टाक वगैरे आमच्या कोणाच्याच फॅमिलीमध्ये नाही आहे. तर एवढेच देव म्हणून आता ही मी इथं गेलेली होती माहूरगडाला, तिथून आणली ही मूर्ती, आईने दिली आहे. बाळकृष्ण गणपती लग्नात मिळाले. अन्नपूर्णा पण मला आईने दिलेली आहे. ही पिंड पण मला आईने दिली. ऑलमोस्ट सगळ्या गोष्टी, फक्त ह्या दोन गोष्टी, दोन चार ज्या गोष्टी, स्वामींचा फोटो, विठ्ठल रुक्माई, घंटी, घंटी पण मला अडावतच्या काकूंनी आणून दिलेली होती आणि रेणुका मातेचा फोटो तो मी बाहेरून घेतला आहे. ही निरांजनी पण आईने, सॉरी मीच घेतलेली आहे नाशिकवरनं, हे आईने अधिक महिन्यात दान दिलेलं. तर असं हे सगळं आहे या ठिकाणी. बाकी एक्स्ट्राचं असं काहीच नाही, खूप साधं सिम्पल मी असं देवघर ठेवलेलं आहे. वाटतं खूप छान डेकोरेट करावं, पण रेंटचं घर असल्यामुळे कुठेतरी लिमिटेशन येतच असतात, कुठे जास्त आपण तोडफोड करू शकत नाही. म्हणूनच मग मी जसं आहे तसं सिम्पल सोबर पण आकर्षक, कारण की जेव्हा केव्हा आपण देवघराकडे बघतो ना, तर तो एक कोपरा असा असतो आपल्या घरातला की जिथे आपण सगळ्या मनातल्या गोष्टी बोलू शकतो, रडावं असं वाटलं तर हक्काने रडू शकतो देवाजवळ, कारण बाप्पा म्हणा स्वामी म्हणा आपल्या ऐकतच असतात. तर त्याच्यामुळे तो एक कोपरा नेहमी स्वच्छ, आकर्षक आणि सुंदर ठेवणं खूप गरजेचं आहे. जेवढं आपल्याला जमेल तेवढी सेवा करायची तिथे देवाची, देवघराची. आणि मला असं वाटतं की चुकीच्या लोकांना वेळ देण्यापेक्षा आपण देवाला दिलेला वेळ कधीही व्यर्थ नाही जात. नक्की कुठे ना कुठे आपल्याला आपलं फळ मिळतं, आपलं पुण्य आपल्याला आडवं येत असतं. तर एवढंच मला आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगायचं होतं. आणि अजून एक गोष्ट, काही चुकत असेल माझ्या ह्या देवघराच्या मांडणीमध्ये, तर जे जाणकार असतील, ज्यांना खूप जास्त माहिती असेल, तर त्यांनी मला कृपया करून सांगावं की काय माझं चुकलेलं आहे ठेवण्यामध्ये, कारण मी असंही आईच्या, माझ्या आईच्या मार्गदर्शनाखालीच हा सगळा देव्हारा ठेवलेला आहे. तर अजून काही ॲड करावं किंवा काही कमी करावं, काही दुरुस्ती करावी अशी जर तुम्हाला वाटत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे जेणेकरून माझी चूक मला सुधरवता येईल. किंवा जर तुम्हाला माझं देवघर आवडलं असेल तर ते सुद्धा मला नक्की लाईक कमेंट करून सांगा. मला आवडेल तुम्ही माझ्या देवघरासाठी कमेंट केलेल्या. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच संपवते आहे. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.